Ambad Industries and Manufacturers Association आयमातर्फे पाथर्डी फाट्यावरील हॉटेल रेडिसन ब्ल्यू येथे आयोजित नाशिक बिझनेस मीट थ्रीचा शुभारंभ बॉशचे उपाध्यक्ष रमेश शालिग्राम हस्ते शानदार सोहळ्याने झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर जिल्हाधिकारी जलज शर्मा, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, बीओपीपी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाले, सरचिटणीस प्रमोद वाघ, बिझनेस मीटचे चेअरमन रवींद्र महादेवकर, चेअरमन मनीष आदी होते. नाशिकमध्ये मोठ्या गुंतवणुकीचे प्रकल्प यावेत तसेच रोजगार निर्मिती वाढावी यासाठी औद्योगिक संघटना आणि शासकीय यंत्रणांनी हातात हात घालून काम करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी केले.
तर महाराष्ट्र सरकारनी टाटा ग्रुपचे चेअरमन जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक ॲडवायझरी कॉम काउन्सिल तयार केली आणि त्यांनी म्हटलं की भारताची इकॉनॉमी आपल्याला जर फाईव्ह ट्रिलियन करायची आहे तर महाराष्ट्राचं पण आहे त्याच्यात ॲम्बिशियस रोल असला पाहिजे, आपण लीडर आहोत. तर त्यांनी जो एक रिपोर्ट तयार केला त्याच्यामध्ये खरं म्हणजे नाशिकच्या बऱ्याच लोकांचं मोठं योगदान आहे, आपल्याला त्या ॲक्नॉलेजमेंटच्या पेजवर बघायला मिळेल. तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की ना महाराष्ट्राला आपण वन ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत घेऊन गेलं पाहिजे आणि मग ह्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट स्पेसिफिक प्लॅन्ससुद्धा बनले आहेत. पण हे प्लॅन्स कसे आहेत की हे व्हिजनच्या स्वरूपात आहे, आपल्याला त्याच्या अजून एक स्टेप पुढं जायचं आहे. ते म्हणजे कसं की आता शासनाबद्दल तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला तुमच्या काही गॅप्स, तुमची जी काही इंडस्ट्रियल इकोसिस्टम आहे त्याच्यात माझं नॉलेज काही तितकं फार डीपमध्ये आहे असं मी म्हणत नाही, पण त्याच्यात काही गॅप्स आयडेंटिफाय करता येतात की कुठल्या गोष्टीवरती कुठली डिपेंडन्सी आहे, अवलंबिता आहे. आणि आमच्याकडच्या ज्या योजना आहेत, मग इंडस्ट्री विभागाच्या पन्नास साठ योजना आहेत महाराष्ट्र सरकारच्या आणि भारत सरकारच्या सुद्धा, मग कॉमर्सच्या काही पॉलिसीज असतात, मग त्याच्यामध्ये बरेचसे इम्प्लिकेशन्स आपल्याला दुसऱ्या देशाशी कम्पीट करताना मिळतात. मेक इन इंडियाची एक मोठी महत्त्वाकांक्षी पॉलिसी आहे आणि मग त्याला पूर अशी पूरक अशी बऱ्याच मग इन्सेंटिव्ज पी एल आयसारख्या योजना आहेत किंवा मग क्लस्टरसारख्या योजना आहेत. ह्या सर्वांचं एक आपल्याला होलिस्टिक व्ह्यू असं टेबलवरती ठेवून आपल्याला तो विचार मला वाटते करावा लागतो, करावा लागणार आहे.
आयमातर्फे राबवण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर विविध उपक्रमांमुळे उद्योजकांमध्ये विश्वासाची भावना निर्माण होते. उद्योगवाढीसाठी शासन स्तरावरून सर्व ते प्रयत्न सुरू आहेत. उद्योजकांना आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल, असे आश्वासन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी आपल्या भाषणात दिले.
Nashik Business Meet three point zero हा जे उपक्रम आहे, हे अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आणि नीमा जे नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे, हे दोघांनी आणि त्यामध्ये मेनली जे अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे आयमा, त्यांनी एक महत्त्वाचा उपक्रम सुरू केलेला आहे. ह्यामध्ये जवळपास पंचवीस जे मोठे मोठे इंडस्ट्रीचे जायंट्स आहे, वेगळे वेगळे प्रकारचे इंडस्ट्रीचे, त्यांच्या आणि नाशिक जिल्ह्याचे स्वतःचे आमचे स्वतःचे जे मॅन्युफॅक्चर आहे, स्मॉल मीडियम इंडस्ट्री मॅन्युफॅक्चरर आहे, त्यांच्या टायअप करण्याचा एक मोठा एक हे सुरुवात आहे. आणि मला वाटतं की अशा प्रकारच्या हँड होल्डिंग जर होत असेल तर निश्चितच जे काम काही वर्षामध्ये होत नव्हतं किंवा ज्याच्यासाठी धावपळ कर करत होते जे आमचे small and S M E M S M ईचे जे मॅन्युफॅक्चरर्स आहे, त्यांना जे धावपळ करायची होती, त्यांना इथेच म्हणजे नाशिकमध्ये येऊनच जसं त्यांना जे सपोर्ट भेटणार आहे, मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्याच्यातून आपलं जे बिझनेस इन्क्रीज होणार आहे, जे बिझनेस मिळणार आहे, ते आता आज आणि उद्या, आज त्यांची हँड होल्डिंग आणि मीटिंग्स होणार आहे. उद्या जे इंटरेस्टेड हे मेगा कंपनीज असणार ते त्यांच्या प्लांटमध्ये जाऊन पण व्हेरिफिकेशन करणार. मला वाटते we will see अ खूप मोठा यामध्ये टर्नओव्हर आपल्याला दिसेल, एक मोठा ऑर्डर्स त्यांना भेटतील, त्यांना सपोर्ट भेटतील. आणि शेवटी जिल्हाधिकारी म्हणून मला तर हेच अपेक्षित आहे की आमच्या जे जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारची मोठी इंडस्ट्रीज असो की छोटी इंडस्ट्रीज असो, प्रत्येक प्रत्येक जे इंडस्ट्री आहे ते लोकांना रोजगार देतात, जिल्ह्याची आणि राज्याची इकॉनॉमीला भर देतात. तर त्यामुळे जे काही आपल्याला सपोर्ट कितीही लहान असो कितीही मोठा असो, ते आपल्याला कुठे ना कुठे कॉन्ट्रीब्यूट करतो लोकांच्या जीवनामध्ये ते चांगलंपणा आणि त्यांची सोयी सुखसोयी सोयी सुविधामध्ये वाढ करण्याच्या मदत करतो. सो मला तर ह्यावर खूप चांगलं वाटते की अशा प्रकारचे आणखी पण झाले पाहिजे.
नाशिक बिझनेस मीट थ्री नाशिकच्या औद्योगिक विश्वासाठी मैलाचा दगड ठरेल. अनेक लघु आणि मध्यम उद्योजकांना काहीतरी नवीन करून दाखवण्यासाठी योग्य व्यासपीठाची गरज असते. तसेच मोठ्या कंपन्या त्यांच्या उत्पादनासाठी विश्वासू वेंडर्सचा शोध घेत असतात. त्यामुळे या सर्व घटकांना एकत्र आणणे तसेच त्यांच्यात परस्पर समन्वय घडवून आणून उत्पादनांना जागतिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आयमा नाशिक बिझनेस मीट थ्री मोठी भूमिका बजावणार आहे. आपल्या उत्पादनासाठी योग्य भागीदार निवडून खरेदीदारांशी थेट कनेक्ट होण्याची संधीही यामुळे नाशकातील लघु, मध्यम आणि विशेषतः नवोदित व होतकरू उद्योजकांना उपलब्ध होणार असल्याचे आयमाचे अध्यक्ष ललित बुब आणि निमा अध्यक्ष धनंजय बेडे यांनी सांगितले.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे नाशिक बिझनेस मीट थ्री पॉईंट ओ याचा उद्घाटन झाला आणि याच्यात हा एक छोटा उद्योजकांचा कुंभमेळा असं म्हणावं लागेल. याच्यामध्ये एक पंच सव्वाशे उद्योजक आणि पंचवीस मोठे O E AIIMS जे ब- वेगवेगळ्या सिटीजमधून इथे आज उपस्थित आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये सगळ्यांना काही ना काही संधी जरूर मिळेल याची मला खात्री आहे. मी खूप आभारी आहे जलज शर्मा साहेब आणि प्रवीण गेडाम साहेब यांनी वेळ दिला आणि सगळं समजून घेतलं आणि आमच्या या अ, एक अ, उ- उपक्रमाला शुभेच्छा दिली आणि त्यांना अ, त्यांनी आम्हाला यापुढे जे पुढचं नियोजन करायचं आहे त्याचं सपोर्टसाठी त्यांनी फुल आम्हाला खात्री दिलेली आहे. मी जे आता पार्टिसिपेशन केले ज्यांनी ज्यांनी त्यांना मी ऑल the best म्हणेल आणि असेच प्रोग्राम आम्ही आयमा नेहमी घेत राहू याची आम्ही खात्री आणि ग्वाही देऊ. त्यासाठी मी परत एकदा नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स तर्फे सगळ्यांना ऑल the best आणि हॅपी नेटवर्किंग.
मंत्रभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं नाशिकचं नाव हे जसं विश्वभर प्रसिद्ध आहे, त्यालाच जोड ही जी तंत्रभूमी यंत्रभूमीची दिलेली आहे का, ज्या उद्योगनगरीमुळे नाशिकचं नाव फक्त महाराष्ट्र भारतच नव्हे तर साता समुद्र पारकडे गेलेलं आहे. आणि यामध्ये जसा शासनाचा सहभाग आहे तितकाच महत्वाचा आणि मोलाचा हा इथल्या असोसिएशनचाही सहभाग महत्वाचा आहे. आणि असोसिएशनच्या विविध उपक्रमांमुळे हे नाव साता समुद्र पारकडे जाऊ शकलेलं आहे. त्याचाच एक टप्पा म्हणून दोन हजार एकोणीसला चालू केलेली नाशिक बिझनेस मीट याचा तिसरा अध्याय आज या ठिकाणी आयमानी आयोजित केलेला आहे. आणि याच्यामध्ये सत्तावन्न नाशिकमध्ये असलेल्या आणि नाशिकमध्ये ज्यांचा प्रेझेन्स नाही अशा सत्तावन्न मोठमोठे बायर्स हे परराज्यातून काही आलेले आहेत. आणि निश्चितच नाशिकच्या एस एम ईची जी एक कुचंबणा झालेली, त्यांना जे काम मिळणं दुरापास्त इथे झालेलं आहे, त्यांना या कुंभमेळ्याच्या माध्यमातून, औद्योगिक कुंभमेळ्याच्या माध्यमातून नवीन कामाच्या संधी ह्या उपलब्ध होणार आहेत. या दोन दिवसीय समिटमध्ये नक्कीच विविध चर्चा, बैठका आणि प्रत्यक्ष पाहणीच्या माध्यमातून आपले उत्पादनं हे लवकरच आपल्याला बाहेरच्या राज्यांमध्ये, देशभरामध्ये जातील अशी अपेक्षा या समिटच्या निमित्ताने आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद हा नाशिककरांनी याला दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून नवीन नवीन उपक्रम हे संघटनांच्या माध्यमातून निश्चित आयोजित केले जातील अशी आशा आहे. आणि त्या माध्यमातून युवकांना रोजगारच नव्हे तर इथल्या महिला असतील, सुशिक्षित तरुण असतील, यांना रोजगार देण्याबरोबरच अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम सुद्धा या उपक्रमांमधून होईल अशी मला खात्री आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी महादेवकर तर आभार प्रदर्शन सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी केले. बिझनेस मीटमध्ये बी टू बी साठी एकशे वीस प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला आहे, तर प्रतिनिधी स्वरूपात तीस स्टॉलही लावण्यात आले आहेत. या कार्यक्रमास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, आयमा उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव योगिता आहेर, धनंजय बेळे, कोषाध्यक्ष गोविंद झा, दिलीप वाघ, अविनाश मराठे, जगदीश पाटील, हेमंत खोंड, रवींद्र झोपे, अविनाश बोडके, करण सिंग पाटील, टेक मनीष रावळ, राहुल गांगुर्डे, जयंत पगार, सुमित बजाज, कुंदन डरंगे, धीरज वडनेरे, देवेंद्र विभुते, अभिषेक व्यास, श्रीलाल पांडे, अजय यादव, रवी श्यामदासानी, विनोद कुंभार, मनोज मुळे, मयूर मुद्रा, अलोक कनानी, नागेश पिंगळे, रामचंद्र जोशी, रणजित सानप, सूरज आव्हाड, प्रतीक पगारे, सुमित तिवारी, शरद दातीर, कमलेश उशीर, संदीप जगताप, योगेश पाटील, विवेक पाटील, संदीप सोनार, वरुण तलवार, माजी अध्यक्ष भास्कर वाघ, योगेश कनानी, एस एस आनंद, जे आर वाघ, वरुण तलवार आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रति.